हाय फ्रेंड्स, तर बघा आम्ही धबधब्यावर आलोय आमच्या गावाच्या जवळच. जवळ म्हणजे एकदम अ, डोंगरावरती हा झरा वाहतो. आपण त्याला मुंबईला धबधबा बोलतो. तर आम्ही इकडे आलोय सगळेजण भिजायला. आणि बघा किती प्रेशर आहे पाण्याला.
खूप पाणी ना एकदम असं वाहताना पूर्ण दुधासारखं पांढरं पांढरं दिसतं.
आणि खूप खुश होती मुलगी घरात नाही तर मग पाण्याचा प्रेशर बघून ती घाबरली आता. हे बघा सगळेजण भिजतायत.
हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं Hemangi SURYAVANSHI या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज गणपती विसर्जनाचा दिवस आहे. आपले पाच दिवसाचे गणपती बाप्पा जाणार आहेत आणि सकाळी मुलांनी सांगितलं की आपण धबधब्यावरती जाऊया. आमच्या गावापासून थोडं पाच मिनिटाच्या अंतरावरतीच हा धबधबा आहे, म्हणून मग मुलांना घेऊन मी, माझा भाऊ, आम्ही सगळेजण धबधब्यावरती आलो आहे. आणि तसं तर आम्ही वर्षातनं एकदाच गावी जातो. मग मुले कुठ मुलं म्हणतात कुठेतरी आपण फिरायला जाऊ, पण आज विसर्जनाचा दिवस होता. आमच्या गावी लवकरच विसर्जन होतं गणपतीचं, म्हणून मग आम्ही इथे जवळच धबधब्यावरती आलो. मुलांना पण खूप बरं वाटतंय, बघा किती एन्जॉय करतायत सगळेजण. आणि असे धबधबे आपल्या मुंबईला आपण पैसे भरून तिकडे जातो, पण आमच्या गावाजवळ असे खूप धबधबे वाहत असतात.
थोडं ना दगडांना शेवळ आली आहे, कारण दोन तीन दिवस कंटिन्यू पाऊस पडतोय, त्याच्यामुळे शेवाळ आली आहे दगडांना.
मामा पिशवी कुठं आहे? शॅम्पू घेऊन ये ना. मम्मी जा शॅम्पू घेऊन ये.
कुठं आहे मग आणलात का नाही इथं? आणि बघा मुलींनी शॅम्पू पण आणलेत केस धुवायला. फ्रेंड्स बघा आम्ही इकडे धबधब्यावर आलेलो सगळेजण. आणि यांना आमचा भाऊ आहे, आत्याचा पोरगा, याची गाडी आहे ही. हा बघा, बघा दत्तराज.
गाडी चालवत आहे गाडी.
हा त्याची गाडी आहे ही. तो गाडीने आम्हाला घेऊन आलेला सगळ्यांना. आता आम्ही घरी चाललो. वा बघा गाडी चालली. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा निघाले. तर दोन गणपती बाप्पा आहेत आपल्या घरामध्ये आणि आता गणपती बाप्पाचं विसर्जन आहे. हे बघा गणपती बाप्पा असे आपण ओटीवर आणून ठेवलेत. आता विसर्जनाची तयारी चालू आहे, सगळेजण गडबडीत आहेत आणि आता विसर्जन होईल. मग हे गणपतीचं विसर्जन झाल्यावरती गौरी विसर्जन करायला जाणार. मग तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा आणि कसे गणपती विसर्जन होतात आमच्या गावी ते बघा. बघा आमच्या घरातल्या सगळ्या लेडीज अशा प्रकारे तयार झालेल्या आहेत आणि गणपती विस- आणि गणपती विसर्जनाची तयारी चालू झालेली आहे. थोडा व्हॉइसमध्ये आवाज येत असेल सगळ्यांचा, थोडं मानून घ्या तुम्ही. हे बघा माझ्या दोन वहिनी आहेत, त्या दोन मोठ्या भावांच्या, आणि ह्या दोन चुलती आहेत आणि मम्मी आहे, तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना. आणि गणपती बाप्पा निघालेत. गणपती बाप्पा आणि हा तो काकूचा आहे आणि हे दोन गणपती पण काकूचेच आहेत. इकडं बघा, हे दोन मुलं काकूचे आहेत आणि एक मुलगा मुंबईला आहे आता सध्या, तो आला नाही यावर्षी गणपतीला. आणि सगळ्यांचे बघा, हा मयुरेश आहे, आमच्या मोठ्या भावाचा मुलगा आहे. हाय फ्रेंड्स, तर हा ना हा दादा माहिती असेल तुम्हाला, हा गावाला राहतो, हेमंत दादा, माझ्या मोठ्या चुलत्यांचा मुलगा आहे. आणि हा पाठी जो गणपती दिसतोय हा त्यांचा गणपती आहे, दत्तगुरु माऊली आहेत, हा त्यांचा गणपती आहे आणि ही त्याची बायको आहे. हा सर्वात मोठा भाऊ आहे. फ्रेंड्स, तर बघा मी तुम्हाला मगाशी दादा दाखवला, हेमंत दादा, त्याचा हा दोन नंबरचा भाऊ आहे, माझ्या मोठ्या चुलत्यांचा दोन नंबरचा मुलगा आहे आणि त्याची बायको आहे. आणि ते गणपती जो आहे, गणपती बाप्पा त्यांचा आहे, दत्तरूपी, आणि हा त्यांचा मुलगा आहे, काढलाय. हाय फ्रेंड्स, तर बघा ही माझ्या मोठ्या भावाची मुलगी आहे, हेमंत दादाची, आणि ही माझी मुलगी आहे. तर हा जितू दादा आहे ना, त्याची मुलं आहेत, हे बघा दोघं जण. हाय फ्रेंड्स, तर ही माझी चार नंबरची नाही पाच नंबरची काकू आहे आणि या तिच्या मुली आहेत, हे बघा. मोरया. तर ही माझ्या मोठ्या चुलत्यांची तीन नंबरची मुलगी आहे, आ, म्हणजे ते दोन भाऊ दाखवले आणि त्यांची बहीण आहे ही, आणि हे भाऊजी आहेत. गणपती हे माझे मिस्टर आहेत आणि माझी मुलगी आहे. तर आज दोघांची ब्लॅक मॅचिंग आहे. आमचे शेजारी त्यांचा हा गणपती बाप्पा आहे, हे बघा, त्या ताईच्या घरचा गणपती आहे. हे बघा किती घाई चाललेली आहे आमच्या घरामध्ये आणि खूप किरकिर करतात लोक इथं. हा माझ्या मामाच्या घरचा गणपती आहे. हा चला चला, हा मामाच्या घरचा गणपती आहे. तर मामी आहे, मामी. या गणपती बाप्पा निघाले बघा फ्रेंड्स.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
तर ना ही माझी चौथ्या नंबरची काकी आहे.
हाय फ्रेंड्स, तर बघा हा कनोजच्या घरचा गणपती. हा कनोज आहे, आमच्या भूषणचा मित्र आहे. गणपती बाप्पा
कशी
हे आपल्या घरचे गणपती आहेत. तर बघा फ्रेंड्स, इथे तुम्हाला आमच्या दर्याच्या किनाऱ्याला मावरं पण दिसतंय पडलेलं आहे बघा, मेलेलं आहे सगळं. किती मावरा पडलाय बघा, त्याचा वास येतोय.
नारळ पोराव मम्मी थांब, मी फोडतात.
इकडे. याच्यानंतर गणपतीच्या नंतर गौरी विसर्जन करायचे असतात ना, म्हणून मग घरचे गणपती म्हणजे आमच्या गावचे गणपती लवकर विसर्जन होतात, कारण गौरीच्या सोबतचे गणपती असतात. आपल्या मुंबईला गणपती गौरी दोन्ही सोबत विसर्जन होतात, पण इकडे तसं नाही. गौरी गण गौरी विसर्जन करायचं संध्याकाळचा टायमिंग असतो.
पप्पा
मस्तपैकी एकदम. हम्म. बघा किती छान व्ह्यू आहे. थोडं पाणी कमी आहे आता, भरती नाहीये. हाय फ्रेंड्स, तर बघा आपल्या घरातल्या मुली कशा छान तयार झाल्यात विसर्जनासाठी. आणि ही पण माझ्या काकांची मुलगी आहे. थांबा, ही बघा, ही माझ्या काकांची मुलगी आहे. ही काकी आहे ना चार नंबर, तिची मुलगी आहे. हे बघा, आणि तिकडे उभी आहे ना ती एक आहे. परिवार इतका मोठा आहे की कॅमेरा पण कमी पडेल. हे बघा, तरी अर्धे जण लोक कमी. हे बघा इकडे दादा बसला, इकडे पप्पा पूजा करतायत आणि सगळे आपल्या परिवारातले लोक आहेत. हे बघा, जितके म्हणाल तेवढे माणसं आमच्या परिवारात कमीच, खूप जास्तच आहेत. हे बघा, ए थांबा थांबा, फोटो काढते आता. आला आला, अरे जा आला, थांब रे थांब. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळांची.
हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
दर्शन मा प्रेमान कामना पुरते. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंडवावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
दर्शन मा प्रेमान कामना
पूर्ती. जय देव जय देव.
सोनी दुर्गुरायसी
हाती मोदक लाडू घेऊन या पाशी,
भक्तांच्या संकटी धावून या दासी. दास विघ्न तुझ्या चरणासी. जय देव जय देव
आरतीला जा.
भाद्र पद्मासी होती तू गोळा, आरोग्य पुष्पांच्या घालून या माळा, कपाळी लावून कस्तुर टिळा, तेने तुझी सुंदर सावळा. जय देव जय देव जय गणराजा, सकळ देव आदी तू देव माझा. जय देव जय देव. दोषाच्या दिवशी चंद्र शापिला, समयी देवा मोठा आकांत केला, इंद्र येऊन या चरणी लागला, श्रीरामा बहुत शाप दिदला. जय देव जय देव जय श्री गणराजा, सकळ देव आदी तू देव माझा. जय देव जय देव. पार्वतीच्या सुता तू गणनाथा, नेत्र शिंदे तुझी वाट पाहता, अत्यंत पहासी विघ्न हरता, मजला बुद्धी दे तू गणनाथा. जय देव जय देव
जय श्री गणराजा, सकळ देव आदी तू देव माझा. जय देव जय देव.
डोळ्यान पाहिन रूपा तुझे, प्रेमे आलिंगन आनंद भोजन, भावे वालिन म्हणे नमः. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविण तमेव, तमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मच्छिंद्र देवा, पूजा करावा प्रसिद्ध व्हावा. करोमि हस्तं सकलहस्तं नारायणाय समर्पयामि. हस्तं विश्वं ओम नारायण कृष्ण महादेव वासुदेव श्रीधर महादेव गोविंदा वल्लभ जानकी नायक रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे.
फ्रेंड्स, तर ह्या माझ्या चा चार चुलत्या आहेत बघा. मम्मी सोडले तर ह्या तीन चुलत्या आहेत माझ्या आणि गणपती विसर्जनाला आलेल्या आहेत. मध्ये ना आपले गणपती विसर्जन होतात आणि गणपती चालले आहेत बघा घेऊन. असे आमच्या गावी गणपती विसर्जन होतात. असे छोटे छोट्या होडीमध्ये गणपती बाप्पा बसवतात आणि घेऊन जातात विसर्जनाला. हा माझ्या मामाच्या घरचा गणपती आहे. तो माझा मामे भाऊ आहे, तिकडे बसलाय तो. हा बघा, हा व्हाईट टी शर्ट वाला, हा माझा मामे भाऊ आहे.
बघा आमचा गणपती बाप्पा निघालाय. पप्पा मम्मी सुद्धा दर्याच्या किनाऱ्याला उभे आहेत, गणपती बाप्पा विसर्जन करायला आलेत. गणपती बाप्पा. हाय फ्रेंड्स, आमच्या गावी ना असा प्रसाद असतो, सगळं मिक्स असतं आणि खोबऱ्याची चव पण असते, खोबरं पण असतं असं ओलं.
आणि प्रसाद वाटायला
आणि हा बघा माझा भाऊ, हा खायचा पण असतो. हा खोबरं वाटतोय, नाही सॉरी प्रसाद वाटतोय. बघा बिचारो सॅड आहे हो, काय सांगायचा.
केळ दे एक मला बाबू.
हाय फ्रेंड्स, आता गौरीचं विसर्जन आहे, त्याच्यासाठी बघा गौर नाचतायत आणि मग नंतर गौरीचं विसर्जन होईल. महिला मंडळाच्या बायका अशा नाच करतात इथे पटांगणामध्ये, त्याच्यानंतर तिकडे पाण्याला गौर विसर्जन करतात. थोडंसं संध्याकाळ झाल्यावरच गौरीचं विसर्जन होतं.
आजचा व्हिडिओ इथेच संपवते आणि ना व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि अशा पारंपरिक पद्धतीने सर्व पद्धती आमच्या गावाला केल्या जातात. आणि गौरीचं विसर्जन आता थोड्या वेळातच होईल, सूर्यास्त व्हायला आला आहे. सूर्यास्त झाल्यावरती गौर विसर्जन करतात. आणि विसर्जनाचा व्हिडिओ मला तुम्हाला दाखवता नाही आला.
फ्रेंड्स, तर बघा गणपती गौरी विसर्जन होत आहे. गौरी विसर्जनाची तयारी करतायत सगळेजण. तर गौरी विसर्जनाचं मकर दाखवते मी तुम्हाला कसं बनवतात.
ते भारी बनवलं.